नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत नीट दोन हजार पंचवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच्या आधार कार्ड अपडेटविषयी. आधार कार्ड संदर्भात कोणकोणते महत्त्वाचे पॉईंट्स विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचे आहेत याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नीट दोन हजार चोवीसचे फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना सगळ्यात मोठी अडचण आलेली होती. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यातील एक मोठी अडचण आलेली होती की विद्यार्थ्यांचं आधार आयडेंटिफिकेशन त्या ठिकाणी वेबसाईटवर होत नव्हतं. ही अडचण नीट दोन हजार चोवीसची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना येऊ नये यासाठी विद्यार्थ्यांनी कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर आधार संदर्भातले महत्त्वाचे कोणकोणते अपडेट्स आहेत जे विद्यार्थ्यांनी आत्ता करून घेतले तर विद्यार्थ्यांच्या हातामध्ये वेळ आहे. ऐनवेळी जर आपण ते करायला गेलो तर आधार अपडेट व्हायला वेळ त्या ठिकाणी लागू शकतो. त्यामुळं अगोदरचीच एक पूर्वतयारी म्हणून हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा. जेव्हा विद्यार्थी नीटचा फॉर्म भरायला ओपन करतो वेबसाईट एन टी एची, त्या ठिकाणी पहिलाच टॅब विद्यार्थ्यांसमोर येतो for log in and identification. विद्यार्थ्यांना कुठलं तरी एक डॉक्युमेंट आपलं जे आहे ते आयडेंटिफिकेशन म्हणून त्या ठिकाणी सबमिट करावं लागतं. त्या डॉक्युमेंटचा नंबर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी द्यावा लागतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांना फक्त आधार कार्ड हाच एक ऑप्शन दिलाय का, तर तसं नाही. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जवळपास पाच ते सहा ऑप्शन दिलेले आहेत, परंतु आधार कार्ड हा एक सोपा ऑप्शन विद्यार्थ्यांसाठी आहे आपला आयडेंटिफिकेशन नीटचा फॉर्म भरत असताना करण्यासाठीचं. बाकी कोणकोणते ऑप्शन आहेत ते जरा डिफिकल्ट आहेत, ते जरा डिजिटल प्लॅटफॉर्मचे जे काही ऑप्शन आहेत ते एन टी ए त्या ठिकाणी देत असतं. आधार सोडून कोणकोणते त्या ठिकाणी ऑप्शन आहेत, जर विद्यार्थ्याचं आधार आयडेंटिफिकेशन त्या ठिकाणी आधार कार्डद्वारे झालं नाही तर विद्यार्थी डिजी लॉकर अकाउंटचा उपयोग त्या ठिकाणी करू शकतो. परंतु महाराष्ट्र राज्यातील बहुतांश विद्यार्थी, विशेषतः ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे डिजी लॉकर अकाउंट त्या ठिकाणी नसतं आणि त्या ठिकाणी अकाउंट ओपन करण्याचा सुद्धा ऑप्शन दिलेला असतो. परंतु अकाउंट ओपन करणं हाही एक किचकट प्रक्रिया आहे, कारण ती जे आहे व्हर्च्युअल जे प्लॅटफॉर्म आहे डिजी लॉकर ते digital version of various document, ते एक डिजिटल व्हर्जन आहे, त्यामुळं ते क्रिएट करत असताना ऐनवेळी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अडचणी येताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर अकॅडमिक बँक हे एक ऑप्शन त्या ठिकाणी दिलेलं आहे आयडेंटिफिकेशनचं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आता अकॅडमिक बँक म्हणजेच नेमकं काय हे माहीत नसतं, त्यामुळं अकॅडमिक बँक हा एक ऑप्शन विद्यार्थ्यांसाठीचा एक अतिशय किचकट ऑप्शन त्या ठिकाणी दिलेला असतो. यू जी सीचं हे एक व्हर्च्युअल प्लॅटफॉर्म आहे, त्या ठिकाणी यू जी सी म्हणजेच Union Grant Commission, University Grant Commission यांच्यामार्फत ते दिलेलं असतं. ते अकॅडमिक बँकसुद्धा विद्यार्थ्यांकडे असणं आणि त्याचा जो काही A B C I D ज्याला आपण म्हणतो तो बारा नंबरचा असतो, ते सुद्धा बहुतांश विद्यार्थ्यांकडं नसतं. त्याच्यानंतर पासपोर्ट हा ऑप्शन दिलेला आहे आयडेंटिफिकेशनसाठी, पासपोर्टसुद्धा बहुतांश विद्यार्थ्यांकडं त्यावेळी अवेलेबल नसतात. त्याचबरोबर पॅन कार्ड, पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे दोन सोपे ऑप्शन आहेत विद्यार्थ्यांचे.
लॉग इन करण्यासाठी आपलं आयडेंटिफिकेशन एन टी एकडे देण्यासाठी नीटचा फॉर्म भरत असताना. त्यामुळं आधार कार्ड हा एक त्यातल्या त्यात सोपं ऑप्शन विद्यार्थ्यांकडे आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्याला आपला आधार नंबर त्या ठिकाणी टाकावा लागतो आणि एन टी ए मार्फत एक ओ टी पी विद्यार्थ्यांना पाठवला जातो आणि ओ टी पीद्वारे आपलं आधार व्हेरिफिकेशन त्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याच्या सर्वात पहिल्या स्टेपलाच त्या ठिकाणी करावं लागतं. या ठिकाणी होतं काय की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा आधार कार्ड हे ज्या मोबाईल नंबरला कनेक्ट असतं तो मोबाईल नंबरच विद्यार्थ्यांकडे अवेलेबल नसतो. तो मोबाईल नंबर एक तर बंद झालेला असतो किंवा ज्या ठिकाणाहून विद्यार्थी आधार कार्ड काढतात एखाद्या सेंटरवरून त्या सेंटरवाल्यांचा तो नंबर असल्याचं बऱ्याचदा आम्हाला सुद्धा आढळून आलेलं आहे आणि त्यावेळेस विद्यार्थ्यांचं ओ टी पीकेशन ओ टी पीचं जे काही व्हेरिफिकेशन आहे ते करताना विद्यार्थ्यांना अडचणी येताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आपला आधार कार्ड जे आहे ते आपल्याच नंबरला किंवा आपल्या पालकांच्या नंबरला किंवा आपल्या नातेवाईकाच्या जवळचा नातेवाईक जो कोणी आहे ज्यांच्याकडून ओ टी पी आपल्याला सहज अवेलेबल होईल अशा एखाद्या नंबरला विद्यार्थ्यांनी आपला आधार कार्ड कनेक्ट करून ठेवायचं आहे. हे एक अपडेट विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी करायचं आहे. ॲड्रेस संदर्भात काही चुका असतील तर विद्यार्थी तेही दुरुस्त करू शकतात. आत्ता विद्यार्थ्यांच्या हातामध्ये वेळ आहे, कारण आधार अपडेटेशनला टाकल्यानंतर ते करेक्ट होऊन येण्यासाठी जो वेळ लागतो तो वेळ विद्यार्थ्यांच्या आत्ता सध्या हातामध्ये आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपला आधार अपडेट करून घ्यायचा आहे. विशेषतः मोबाईल नंबर जो लिंक करणार आहे तो मोबाईल नंबर आपल्या जवळच्या व्यक्तीचा किंवा स्वतःचा, आपल्या आईवडिलांचा किंवा आपल्या नातेवाईकाचा असेल तर अगदी उत्तम, ज्यांच्याकडून आपल्याला ओ टी पी सहज अवेलेबल होईल. आता महाराष्ट्र राज्यातील बरेचसे असे विद्यार्थी आहेत ज्यांचं आधार हे कोणत्या नंबरला अटॅच आहे हे सुद्धा विद्यार्थ्यांना माहिती नाही. त्यामुळं आधार कार्डची जी काही व्हेरिफिकेशन लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी देणार आहे. त्या वेबसाईटवर जाऊन विद्यार्थी चेक करू शकतात की आपलं आधार कार्ड नेमकं कोणत्या मोबाईल नंबरला क्लिक आहे, म्हणजे लिंक केलेलं आहे, हे सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी चेक करू शकतात. बाकी जे काही ऑप्शन आहेत ते थोडेसे व्हर्च्युअल प्लॅटफॉर्म असल्यामुळे ते डिफिकल्ट आहेत. आधार आणि पॅन हे दोन जे ऑप्शन आहेत विद्यार्थ्यांसाठी सुलभ सोपे आहेत. त्या दोन्ही गोष्टी विद्यार्थ्यांनी अपडेट करून ठेवल्या तर नीटचा फॉर्म भरताना तुम्हाला त्या ठिकाणी अडचण येणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आणखी कोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत त्या संदर्भातले विद्यार्थ्यांचे मागच्या वर्षीचे काय काय प्रॉब्लेम होते हे नीट दोन हजार पंचवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण या प्लॅटफॉर्मद्वारे आपण विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करणार आहोत. त्यामुळं नीट दोन हजार पंचवीसची तयारी करत असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री chatrapati academy पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर पाहावे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा फॉलो करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.